जिथे माणसा माणसात भेद आहे त्या पुस्तकाचे नाव वेद आहे. जिथे प्रत्येक व्यक्ती समान आहे त्या पुस्तकाचे नाव संविधान आहे. त्या पुस्तकाचे नाव संविधान आहे. मंचवरील उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रांनो, मी राधा कोल्हे, ज्ञानज्योती इंग्लिश School येथील इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. आज या वक्तृत्व स्पर्धेमध्ये संविधान हा सर्वोत्तम धर्मग्रंथ आहे या विषयावर बोलणार आहे. हा अखंड विशाल विविधता देश असलेला देश, या देशामध्ये कित्येक धर्म आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बुद्धिस्ट, पारशी या सर्व धर्मांना बांधून ठेवण्याचं काम संविधानानं केलंय. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, या भारतभूमीवर असलेल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा हक्क व अधिकार देण्याचं काम भारतीय संविधानानं केलंय आणि प्रत्येक नागरिकाला आपलं कर्तव्य सांगले आहे. माझ्या भारतीय संविधानाची महानता जेवढी सांगता येईल तेवढी कमीच आहे. या जगामध्ये जेवढे काही धर्म असतील, जेवढे काही धर्मग्रंथ असतील, ते महिलांना जेवढे अधिकार देऊ शकले नाही ते सर्व अधिकार माझ्या भारतीय संविधानाने दिले. या जगातल्या कोणत्याही धर्माचे धर्मगुरू हे महिला नाही आहे. या जगातल्या कोणत्याही धर्मग्रंथाने महिलांना धर्मगुरू बनवले नाही. तुम्हीच मला सांगा ना, हिंदू धर्माचे धर्मगुरू म्हणून तुम्हाला कोण आठवतंय? एखादी पुरुषच आठवतो, एखादा ब्राह्मणच आठवतो. ज्या वेळेस मुस्लिम धर्माचे धर्मगुरू म्हणून तुम्हाला कोण आठवतं? एखादी मौलवीच आठवतो, जो मौलवी एक पुरुष आहे. परंतु माझ्या भारतीय संविधानाने महिलांना राष्ट्रपती पदावर, पंतप्रधान पदावर, या भारतातल्या मोठ्या मोठ्या पदावर बसवलं आहे. हे माझ्या भारतीय संविधानाची महानता आहे. या देशामध्ये जेवढे काही धर्म असतील, धर्मग्रंथ असतील, ते महिलांना काही नियम सांगतात, त्यांच्यावर काही बंधन लावतात. जसं की स्त्रियांनी कपाळाला कुंकू लावावं, डोक्यावर पदर घ्यावा, शरीरावर बुरका घालावा. अजूनही काही महिलांना मंदिरात जाण्यास मनाई आहे. चर्चमध्ये प्रवेश करण्यास त्यांना नियमावली दिली जाते की तुम्ही अशा अशा प्रकारचे कपडे घालाल तर तुम्हाला अंदर प्रवेश देणार. परंतु माझं भारतीय संविधान महिलांना मुक्त करण्याकरिता, स्वातंत्र्य करण्याकरिता कसं प्रयत्नशील राहत आहे याबद्दल मार्गदर्शन करते. हे माझ्या भारतीय संविधानाची महानता आहे. आपण या 21व्या शतकामध्ये जगत आहोत. या 21व्या शतकामध्ये भरपूर विषमता आहे. धर्मदायी विषमता, जाती विषमता, प्रांत विषमता, या आर्थिक विषमता, या सर्व विषमता असूनही माझ्या भारतीय संविधानाने सर्वांना एकत्र बांधून ठेवलं आहे. माझ्या भारतीय संविधानामध्ये कोणावरही बंधन नाही, चाहे तो कोण्या जातीचा असो किंवा पंथाचा असो की धर्माचा असो, या भारतातल्या मोठ्या पदावर बसण्याचा त्याला पूर्णपणे हक्क आहे. ज्या लोकांना त्या पदावर बसण्यास अडचण येते त्यांना विशेष असं आरक्षण दिलं आहे, ज्या आरक्षणाच्या मार्फत तो तिथे बसू शकतो.
त्याचा आर्थिक पाठबळ नसताना, सामाजिक पाठबळ नसताना, संख्याबळ नसताना तो तिथे बसू शकतो. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का कधी, की राष्ट्रपती असो, पंतप्रधान असो की सामान्य व्यक्ती असो, सर्वांना एकच मत करण्याचा हक्क आहे. कारण यासाठी भारतीय संविधानामध्ये तरतुदी आहे. एक मत, एक व्यक्ती, एक मूल्य, हे माझ्या भारतीय संविधानाची महानता आहे, हे माझ्या भारतीय संविधानाचे वैशिष्ट्य आहे. जाता जाता इतकेच म्हणते की नको राजेशाही, नको ठोकेशाही, संविधानाने दिली आम्हाला महान लोकशाही. धन्यवाद.